अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा अनुभव सुरू करते. आजचा अनुभव आहे स्वामी भक्त नितीश खोत दादांचा. दादा म्हणतात, मला तीन चार वर्षापूर्वी आणलेला अनुभव आहे. वयाच्या एकोणीस ते तेवीस वर्षापर्यंत मी खूप सिगारेट प्यायचो आणि हे माझ्या घरी माहीत नव्हते. एकदा असेच मी रात्री जेवल्यानंतर सिगारेट ओढून आलो होतो आणि घरी आल्यावर माझ्या आईला माझ्या हाताचा वास आला. माझी आई आधीपासून स्वामी सेवा करत असे, तिची स्वामीवर खूप भक्ती होते. तिने मला दोन तीन वेळा विचारलं की तू सिगारेट ओढली आहे का? मी नकार दिला. तेव्हा तिने घरातील स्वामी समर्थांच्या फोटोवर हात ठेवून मला शपथ घ्यायला लावली की मी सिगारेट ओढली नाही. मी घाबरून फोटोवर हात ठेवून खोटी शपथ घेतली आणि आईला वाटलं मी खरं बोललो. ती वेळ तर निघून गेली. मलाही वाटलं की मी वाचलो आणि मी तसंच झोपून गेलो. आणि दुसऱ्या दिवशी माझ्या शरीरातली उष्णता अचानक वाढली. उष्ण उष्णता वाढल्याने मला तोंड आले. जवळपास सगळ्या तोंडामध्ये अगदी घशापर्यंत एक पण जागा अशी नव्हती की जिथून उष्णता बाहेर येत नव्हती. मी सलग सात आठ दिवस डॉक्टरांकडून उपचार केला, औषधोपचार घेतले, तरी पण काही फरक पडत नव्हता. दहा बारा दिवस मला खाताना पिताना खूप त्रास व्हायचा. नंतर माझ्या आईने मला स्वामींची माफी मागायला सांगितली. मी स्वामींची मनापासून माफी मागितली. परत असे वागणार नाही हे वचन दिले. आणि आश्चर्य म्हणजे अवघ्या काही तासामध्ये माझ्या तोंडातील सगळी उष्णता थांबली आणि माझे तोंड पूर्ववत झाले. त्या दिवसापासून मी कानाला खडा लावला आणि परत कधी स्वामींची चेष्टा केली नाही आणि खोटे बोलवलो नाही. मला सुद्धा पहिले स्वामीवर तितका विश्वास नव्हता, फक्त माझी आई स्वामी सेवा करत होती. पण जेव्हा स्वतः अनुभव घेतला तेव्हा माझे डोळे उघडले. नंतर मी पण स्वामी सेवा सुरू केली. आज स्वामी कृपेने व त्यांच्या आशीर्वादाने माझं आयुष्य सुखमय आणि समाधानी झालं आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर हा अतिशय सुंदर दादांचा अनुभव होता. तुम्हाला पण स्वामींचे काही अनुभव आले असतील, ते शेअर करायचे असतील तर वर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून शेअर करू शकता. परत भेटू अशाच एक स्वामी अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.